नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण टिफिन रेसिपी बनवणार आहोत. यामध्ये भिंडीची भाजी अगदी झटपट कशी बनवायची ती पाहूयात. त्यासाठी इथे मी पाचशे ग्रॅम भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. ही भेंडी शक्यतो अशाच पद्धतीने कट करून घेतली तर छान लागते. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं. तेल कोणतंही वापरलं तरी चालेल. यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून जिरे छान तेलामध्ये भाजून घ्यायचे. जिरे छान असे तेलामध्ये भाजून झाले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. इथे मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा गेला की यामध्ये एक चमचा लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. इथे मी लसूण थोडा चेचून यामध्ये घालून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लसूण जर यामध्ये घातला तर याचा फ्लेवर खूप छान येतो. आता हा लसूण आपण कांद्यामध्ये एकसारखा भाजून घेऊयात. कांद्यामध्ये लसूण छान असा भाजून झाला की यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी एक छोटा चमचा हळद आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. एक चमचा धनेपूड घालायची आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला कांद्यासोबत तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी तेलामध्ये एक जीव मसाला होईल इथपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. अशा पद्धतीने मसाला आपला तेलामध्ये छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली भेंडी घालून घेऊयात. ही भेंडी मी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. जर तुम्हाला मोठ्या आकारामध्ये भेंडी कट करायची असली तर तुम्ही त्या आकारामध्ये कट करून अशी प्रोसेस केली तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि ही भेंडी मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. ही भेंडी आपल्याला तोपर्यंत हलवायची आहे जोपर्यंत सर्व मसाला एकसारखा भेंडीला लागला जात नाही तोपर्यंत. भेंडी अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर लहानांपासून मोठे आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. आता ही भेंडी छान अशी हलवून मिक्स झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण याची वाफ काढून घेऊयात. साधारण पाच मिनिट आपल्याला याची वाफ काढून घ्यायची आहे. भेंडीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण पाहूयात भेंडी शिजली आहे का. आता आपण एकदा पुन्हा एकसारखी हलवून घेऊयात. भेंडी जरा चिकटसर असते, ती पटकन अशी चिकट तयार होते. त्यासाठी आता आपल्याला गॅस मंद करून झाकण न ठेवता पुढचे पाच मिनिट आपल्याला भेंडी सतत हलवत अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघा, गॅस मी मंद ठेवून भेंडी छान अशी परतून घेतलेली होती, त्यामुळे भेंडी अगदी सुटसुटीत अशी तयार झालेली आहे, अजिबात चिकटत नाहीये. छान अशी ही भेंडी तयार झालेली आहे. आता ही भेंडी खाण्यासाठी अगदीच तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊयात आणि ही भेंडी गरम आहे तोवरच प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. अगदीच न चिकटणारी ही भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भेंडी तुम्ही चपाती, भाजी, भाकरी, बाजरीची भाकरी यासोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.